नमस्कार, मी प्रियंका. आपण पाहत आहात MKM Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
महागाव पोलीस ठाण्यातील 14 कर्मचाऱ्याच्या झाल्या बदल्या. आज ठाण्यात झाला निरोप समारंभ. महागाव पोलीस ठाण्यात मागील 5 वर्षापासून कर्तव्यावर असलेल्या 14 कर्मचाऱ्याच्या बदल्या झाल्या असून त्यांना आज पोलीस निरीक्षक धनराज निळे व सहाय्यक पोलीस निरीक्षक रंगराव राठोड आणि उपस्थित कर्मचाऱ्यांनी निरोप समारंभातून निरोप दिला आहे. यामध्ये 13 पुरुष कर्मचारी तर एक महिला कर्मचारी आहे. ती अशी: पोलीस हवालदार दिनेश आडे, पुसद ग्रामीण; जमादार गजानन राठोड, खंडाळा; जमादार रामराव आडे, दिग्रस; जमादार विलास व्यवहारी, उमरखेड; पोलीस नायक संतोष जाधव, उमरखेड; पोलीस नायक प्रवीण इंगोले, पुसद ग्रामीण; पोलीस नायक योगेश पिळवंट, पुसद शहर; पोलीस शिपाई अमित नोळे, उमरखेड; पोलीस शिपाई दिनेश जमदाडे, दिग्रस; पोलीस शिपाई बालाजी मारकड, पुसद ग्रामीण; पोलीस शिपाई कैलास इंगळे, बिटरगाव; पोलीस शिपाई विष्णू काई, पुसद ग्रामीण आणि महिला पोलीस शिपाई ज्योती मुंडे, उमरखेड. अशा प्रकारे महागाव येथील पोलीस कर्मचाऱ्याच्या बदल्या झाल्या असून पोलीस निरीक्षक धनराज निळे व पोलीस कर्मचारी यांच्याकडून बदल्या झालेल्या सर्व कर्मचाऱ्यांना सन्मानात निरोप देण्यात आला आहे. MK Marathi news करिता ब्युरो मायाताई सागर पाईकराव. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.